फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आप गाड़ी एयरपोर्ट करोगे कल तक आप नहीं होते तब तक आपको नजर
आणि आज आपण बनवला आहे दोडक्याची भाजी. तर बघा, इथे छान अशी उकळत आहे, शिजून घेऊ. याच्यात मुगाची डाळ टाकले, मी काही रेसिपी दाखवली नाही.
टीम आपका सिस्टम मेरे ऑफिस में करो।
आणि इथं छान अशी आपण दोडक्याची भाजी शिजून घेऊ. इथं तापवलं दूध, इथं बनवला भात छान असा गरमागरम. आणि इथं बनवली आहे गवारीची भाजी, छान अशी डब्यासाठी गवारीची भाजी बनवली. बघा, छान अशी गवारी बटाटे टाकून भाजी बनवली आणि
कैसे हो? तुम्हारे समझ रहे हो।
छान अशी गवारीची भाजी.
इसी
आणि इथे शिजत आहे आपला दोडका. तर कसा वाटला माझा व्हिडिओ?
सोना
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.